जय नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान, रामानु श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे गुणत्रय विभाग योग श्लोक दहावा भारत रजस्तधा तमशैवा गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना सत्वगुण रजोगुण आणि तमोगुण हे तीन गुण सदैव मूर्त आत्म्यात असतात शिवाय काही वेळा सत्वगुण प्रबळ असतो आणि तो रजगुण आणि तमोगुणाला दडपवतो काही वेळा रजगुण हा प्रबळ असतो आणि तो सत्वगुण आणि तमोगुणाला दडपवतो काही वेळा तमोगुण हा प्रबळ असतो आणि तो सत्वगुण आणि रजगुणाला दडपवतो असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला सत्वगुण रजोगुण आणि तमोगुण नेहमी आपल्यात विराजमान असतात आणि प्रत्येक वेळी इतर दोन गुणांना दडपून टाकतात आपल्या स्वभावानुसार आपल्या वर्तनावर प्रभाव पाडतात अशी सूचना देत आहेत सत्वगुण रजोगुण आणि तमोगुण हे आपल्या पूर्वीच्या कर्मांच्या परिणामांमुळे आणि आपण सेवन करत असलेल्या अन्नामुळे आपल्यात चढ उतार करतात म्हणून सत्वगुण विकसित करण्यासाठी आणि रजोगुण आणि तमोगुणाचे दमन करण्यासाठी आणि तीन गुणांनी बांधलेले न राहता आपण आपली सर्व क्रिया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून करूया श्रीमन नारायण यांच्या हातातील साधने म्हणून कार्य करूया श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे ध्यान करताना श्रीमन नारायण यांच्या प्राप्तीसाठी आपल्या शरीराचा उपयोग करूया आपण श्रीमन नारायण यांना शरण जाऊया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया करूयात भारत धा गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहे हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन सत्वं सत्व भारत रजसत्त्वं तमश्चैव तमसत्वं रजस्तधा वों रजस्तमश्चाभिभूय सत्वं भवति भारत रजसत्त्वं तमश्चैव तमसत्वं रजस्तधा